पिस्तुल्या, मला लय सपनाची आठवण आली. एखादं सॅड गाणं म्हण. जीता था जिसके लिए, जिसके लिए मैं मरता था, ही सॅड गाणं म्हण.
अजय तात्या, सपना कोण आहे? अजय तात्या, सपना बहीण आहे काय तुमची?
येडा झाला काय? माझी बहीण नाही, माझी गर्लफ्रेंड आहे सपना, गर्लफ्रेंड आहे. कळलं का तुला?
अजय तात्या, चिडू नका, चिडू नका. मला वाटलं बहीणच आहे तुमची, गर्लफ्रेंड आहे. असू द्या, असू द्या.
बरं, जाऊ दे, जाऊ दे. सॅड गाणं म्हण बरं पिस्तुल्या. मला रडा येईन असं गाणं म्हण, म्हण लवकर.
था था जिसके लिए, एक एक खूबसूरत लड़की थी, जिसी से मैं प्यार की शोभा थी. एक खूबसूरत लड़की थी, जिसी से मैं प्यार की शोभा थी.
येडा झाला काय? ही काय होतं? ही काय होतं? तो तर गाण्याची वाट लावली, पार वाट लावली. मला वाटलं तुझा आवाज ऐकून सपनाची आणि आठवण येईन मला, आणि आठवण येईन. पण तुझा आवाज ऐकून सपना डोक्यातून गेली, माझ्या डोक्यातून गेली. नाही, नाही, नाही.
अजय तात्या, किती भारी गाणं म्हणलोय मी. अजून कसं म्हणू गाणं?
लय भारी गाणं म्हणलास तू, लय भारी. तुझ्या आवाजाने सपनाच डोक्यातून गेली माझ्या, गेली.
अजय तात्या, आता बघा, असं भारी गाणं म्हणतो ना मी, सपना तुमच्या डोक्यातनं गेलीच नाही पाहिजे. बघा, असं गाणं म्हणतो ना, बघू कशी जाती आपण बघू. अजय तात्या, आता मी असं भारी म्हणतो ना गाणं, तुम्हाला ना रडायचं आलं पाहिजे. मी तुम्हाला रडवितोच आता, बघा.
पिस्तुल्या, बरं चांगलं गाणं म्हण आता, चांगलं गाणं म्हण.
था था जिसके लिए, जिसके लिए मैं मरता था. एक खूबसूरत लड़की थी, जिसे मैं प्यार करता था. जी था था जिसके लिए, एक खूबसूरत लड़की थी, जिसमें प्यार करता था. जीता था जिसके लिए, एक खूबसूरत लड़की थी, जिसमें प्यार करता था.
थांबोय कपाय. गाणं म्हणतोस का भांडतोस तू? भांडतोस.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, 100%च तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये हसला असता, कारण हा व्हिडिओ लय हसण्यासारखा होता. होय पिस्तूला, काय म्हणतो?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.